दीव दमण व गोवा या राज्यातील अवैध मद्याच्या साठ्यावरती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने कारवाई सुरू असताना आता राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोकण विभागाच्या भरारी पथकाने मुंबई नाशिक महामार्गावरील साई धाब्याजवळ हरियाणा निर्मित विदेशी मद्याचा साठा जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोकण विभागीय भरारी पथकाचे निरीक्षक दिगंबर शेवाळे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की मुंबई नाशिकवरून कल्याण परिसरातून राज्यातील अवैध मद्याच्या साठ्याची वाहतूक होणार आहे. त्या माहितीच्या आधारे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोकण विभागाच्या भरारी पथकाने मुंबई नाशिक महामार्गावरील साई ढाब्याजवळ सापळा रचून महिंद्रा कंपनीच्या बलेरो या वाहनाला थांबवून त्या वाहनाची तपासणी केली असता या वाहनाच्या मागील बाजूस प्लॅस्टिकचे कॅन भरलेले होते. मात्र या गाडीमध्ये विशेष कप्पा तयार करण्यात आला होता. त्या कप्प्यामध्ये आरोपींनी हरियाणा निर्मित विदेशी मद्याचा साठा लपवला होता. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोकण विभागीय भरारी पथकाने टेम्पोवरती कारवाई करत विदेशी मद्याच्या 53 बॉक्स आणि विदेशी मद्याची वाहतूक करण्यासाठी वापरलेला बलेरो कंपनीचा टेम्पो असे 25,63,980 रुपये किमतीचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला आहे.
अटक करण्याची तजवीज केलेली आहे. ठीक आहे. किती आरोपी आहेत सर यामध्ये? आता सध्या तर दोन आरोपी आहेत, पण यामध्ये आरोपीची किंमत 25 लाखाच्या आसपास आहे. म्हणजे
राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त माननीय श्री राजेश देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण विभागीय पथकाचे निरीक्षक श्री दिगंबर शेवाळे यांना गुप्त बातमीदारामार्फत अशी माहिती मिळाली की हरियाणा राज्यातनं ज्या ठिकाणी एक्साईज ड्युटी कमी असल्यामुळे विदेशी मद्याची किंमत कमी असते, अशा ठिकाणी चोरट्या स्वरूपामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये विदेशी मद्य येणार आहे, अशी त्यांना खबर मिळाल्यानंतर एक पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास कल्याण बायपास रोडला त्यांनी एका संशयित वाहनाची तपासणी केली असता बाहेरच्या बाजूला रिकामे प्लास्टिकच्या पाण्याच्या जे बॉक्स ड्रम आहेत, तर त्याच्या आडमध्ये चोर कप्पा बनवून सुमारे 53 बॉक्सेस विदेशी मद्याचे जे सगळे हायर ब्रँड आहेत, म्हणजे ज्याला आपण स्कॉच म्हणतो, असे स्कॉचचा साठा त्यांना सापडला. हा स्कॉचचा साठा हरियाणा राज्यासाठी आयात केलेला होता, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये त्याची चोरट्या स्वरूपामध्ये आवक झाल्याचे निदर्शनास आलं. यामध्ये टेम्पो, जो पिकअप टेम्पो आहे, त्याच्या किमतीसह जवळपास 25 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे आणि दोन आरोपींना अटक केली आहे. यानंतर पुढील तपास श्री दिगंबर शेवाळे आणि त्यांची टीम करत आहे. तपासामध्ये निदर्शन असेल हा नेमका कुठे कुठे जात होता आणि 53 बॉक्स स्कॉच ही म्हणजे या लगतच्या कालावधीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच सापडली. त्याच्यामुळे याचा नेमका सोर्स काय हे तपासामध्ये निदर्शन असेल. म्हणजे सध्या तरी दोन आरोपी आहे. याच्यामध्ये तपासानंतर हा नेमका कोणाला पुरवण्यात येत होता आणि याच्या मागचा किंगपिन कोण, सूत्रधार कोण, हे तपासामध्ये निदर्शन असेल.